कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पुणे पोलिसांचं कौतुक केलंय. खून, दरोडा, खंडणी अशा विविध गुन्ह्यांचा तपास करण्यात पुणे पोलिसांना चांगलं यश आलंय. तसंच अंमली पदार्थ विरोधी पोलिसांनी चांगली कामगिरी केल्याचं महानिरीक्षक फुलारींनी म्हटलंय. हडपसर ते यवत दरम्यान सहा पदरी उन्नत महामार्गाला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. पंचवीस किलोमीटरच्या या मार्गासाठी पाच हजार तीनशे कोटींचा निधी मंजूर केलाय आणि उन्नत मार्गामुळे पुण्यामधून सोलापूरला जाणाऱ्या वाहन चालकांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. पुण्यातील सिंहगड रोडवरील उड्डाणपुलाचं लोकार्पण झालंय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते उद्घाटन झालं. एकवीसशे मीटर उड्डाणपुलाचा हा लोकार्पण सोहळा झाला. तर उड्डाणपुलामुळे मोठी वाहतुकीची कोंडी टळणार आहे. पुण्यामध्ये व्यावसायिकांना धमकावून खंडणी मागण्याचे प्रकार वाढलेत. लष्कर परिसरामध्ये एका दुकानदाराला धमकावून त्याच्याकडून दरमहा हप्ता मागितल्या प्रकरणात एका सराईत गुन्हेगाराविरोधात गुन्हा दाखल झालाय. स्वारगेट भागामध्ये दूध विक्री करणाऱ्या तरुणाला धमकावून हप्त्याची मागणी केल्याचा हा प्रकार उघडकीला आला. पुण्यातल्या ससून रुग्णालयाशी संलग्न बीजे मेडिकल कॉलेजमधील दोन निवासी डॉक्टरांवर रॅगिंग झाल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणामध्ये चौकशीसाठी वीस डॉक्टरांची समिती नेमण्यात आली. ही समिती शासनाला सात दिवसात अहवाल सादर करणार आहे.